आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा B B L Marathi. Chhatrapati Shivaji Maharaj प्रतिष्ठानच्या वतीने पेठ येथे स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नियोजित अश्वारूढ पुतळ्याच्या चबुतऱ्याचा पायाभरणी समारंभ संपन्न झाला. प्रतिष्ठानचे अध्यक्ष म्हणून भाजपा नेते सम्राट महाडिक यांनी समारंभात संबोधित केले. यावेळी ते म्हणाले, पेठ ग्राम सचिवालयासमोर उभा राहणारा हा पुतळा समस्त पेठ व परिसरासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचे प्रतीक बनेल, असे मनोगत त्यांनी व्यक्त केले. यावेळी त्यांनी प्रतिष्ठानचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे कौतुक केले. यावेळी उपस्थित मान्यवरांमध्ये जिल्हा परिषदचे माजी सभापती जगन्नाथ माळी, सरपंच सुभाष भांबुरे, ग्रामविकास अधिकारी अमर वाटेगावकर, सचिव राहुल पाटील, माजी उपसरपंच शंकर पाटील, माजी तंटामुक्ती अध्यक्ष धनपाल माळी, मुस्लिम समाजाचे चेअरमन जवाहर ढगे, माजी उत्तर भाग सोसायटी चेअरमन विशाल शेट्टे, पत्रकार विनायक नायकल, रयत क्रांती संघटनेचे बजरंग भोसले, ग्रामपंचायत सदस्य धोंडीराम कदम, राहुल पाटील, शिंपी समाज उपाध्यक्ष विकास दाभोळे, महाडिक युवा शक्ती अध्यक्ष महेश कदम, माजी ग्रामपंचायत सदस्य डी के आबा, गोरख मदने, आनंदराव कदम, रमेश कदम, संग्राम पाटील, रघुनाथ कदम, दीपक कदम, गणेश माळी, दिलीप पेटकर, धनंजय माळवदे, सागर माळी, दीपक गुरव, अनिकेत कदम आणि प्रतिष्ठानचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi बातमी निपक्ष, सदैव दक्ष.